नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला गौतम बुद्धाच्या जीवनामध्ये घडलेले एक महत्त्वपूर्ण आणि ज्ञानवर्धक गोष्ट सांगणार आहे, जे एक ब्राह्मण आणि बुद्ध यांच्या संवादापुरतीच मर्यादित नाही, तर ती एक आपल्या विचार करण्यावर प्रभावित करण्यासारखी गोष्ट आहे. हा प्रसंग त्यावेळचा आहे जेव्हा गौतम बुद्ध आपल्या शिष्यासोबत फिरत होते आणि आपल्या उपदेशाने लोकांना अज्ञानापासून मुक्त करत होते. तेव्हा एका ब्राह्मणाने बुद्धांच्या जवळ येऊन आव्हान केले. ब्राह्मण म्हणाले, ए गौतम, तू जर हे गोष्ट प्रमाणित केली की या संसारात देव नाही तर मी तुझा शिष्य बनेल. पण तू जर हे सिद्ध केले नाही तर तुला स्वीकारावं लागेल की देवाचे अस्तित्व आहे. हे ऐकल्यानंतर सर्व उपस्थित शिष्य आश्चर्यचकित झाले. काही शिष्य म्हणत होते की आता बुद्धांना ठोस पुरावा द्यावा लागेल, अन्यथा ब्राह्मण बुद्धांना पराजित म्हणून घोषित करेल. पण बुद्ध ते बुद्धच होते. कोणत्याही प्रश्नाचं उत्तर सरळ न देता समोरच्या व्यक्तीला विचारात पाडत होते. गौतम बुद्ध समोर म्हणाले, ए ब्राह्मण, मला आधी हे सांग, तू स्वतः देवाला बघितले काय? ब्राह्मण म्हणाला, नाही, पण शास्त्रामध्ये लिहिले आहे की ईश्वर आहे. त्यावर बुद्ध म्हणाले, मग शास्त्रात लिहिले म्हणून ते अस्तित्वात आहे काय? आपल्याला स्वतः सत्य शोधून काढायला नको का? ब्राह्मण विचारात पडला की कसे सिद्ध करावे की खरंच ईश्वर आहे की नाही. तेव्हा बुद्धांनी त्यांना एक दृष्टांत ऐकवला. बुद्ध म्हणाले, एका नगरामध्ये आंधळे लोक राहत होते. राजाने त्याच्यासमोर एक मोठा हत्ती उभा केला आणि त्यांना सांगितले की स्पर्श करून बघा की हत्ती कसा आहे. ज्या लोकांनी हत्तीच्या सोंडेला स्पर्श केला त्या लोकांनी सांगितले की हत्ती तर एक मोठ्या रस्सीसारखा आहे. ज्या लोकांनी कानाला स्पर्श केला त्यांनी सांगितले की हत्ती तर एका मोठ्या पंख्यासारखा आहे. ज्यांनी पायाला स्पर्श केला त्यांनी हत्ती तर एक मजबूत लाकडासारखा असल्याचे सांगितले. पण खरी ओळख कुणीच सांगितली नाही. बुद्ध म्हणाले, ईश्वराच्या बाबतीत पण हीच स्थिती आहे. काही लोक म्हणतात की ईश्वर आहे, काही लोक म्हणतात की नाही. पण कधीही देवाला प्रत्यक्षात कोणीही पाहू शकत नाही. म्हणून आपल्याला स्वतःच सत्याला अनुभव करायचे असते. फक्त मान्यतेच्या आधारावर निष्कर्ष काढू नये. बुद्ध पुढे म्हणाले, जर ईश्वर या संसारात भ्रमण करत असेल तर अन्याय, कष्ट, भेदभाव, दुःख का आहे? कुणी जर चांगले कर्म करेल तर चांगले फळ मिळेल आणि जर वाईट कर्म केले तर वाईट फळ मिळेल. हे सगळे निर्णय त्यांच्या कर्मावर निर्भर आहे, ना की कोणत्या देवावर. बुद्ध म्हणाले, असे समजा की एखाद्या व्यक्तीला जंगलात बाण लागला असेल तर ती व्यक्ती का म्हणेल की थांबा, मला आधी पाहू द्या की हा बाण कुठून आला, लाकडाचा आहे की लोखंडाचा, लहान आहे की मोठा. मग विचार करा, जर हा व्यक्ती आधीच या प्रकारची उत्तरे शोधायला लागला तर तो मरून जाईल. अशाच प्रकारे आपण का विचार करायचा की ईश्वर आहे की नाही? आपल्याला आपल्या दुःखातून बाहेर निघण्याचा मार्ग शोधायला पाहिजे. बुद्धाने तर्कपूर्ण या गोष्टीने ब्राह्मणाला आतून समजावून दिले. ब्राह्मण या गोष्टीतून खूप प्रभावित झाला. त्याने विचार केला की देव आहे की नाही हे पाहण्यापेक्षा आपण आपले जीवन कसे सरळ बनवावे याचा विचार केला पाहिजे.